मंडळी, तुम्ही विचार करत आहात ना नेमकं आजचं कलेक्शन काय आहे, तर आजचं कलेक्शन असणार आहे प्रिंटेड कॅटलॉग साडींचं कलेक्शन, जे तुम्ही आपल्या एका व्यवसायात काहीतरी वेगळं कलेक्शन ठेवून तुम्ही कस्टमरला एकदम खुश करू शकता. म्हणजे की तुम्हालाही वाटतं ना की जे दुकानात माझ्या कस्टमर येणार आहे त्यांनी पटकन असं कलेक्शन घेतलं पाहिजे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि छान कलर पण आहेत आणि त्याच्यासोबत सुद्धा तुम्हाला डिझाईन्स खूप छान मिळणार आहे. आणि मेन तर म्हणजे त्याच्यासोबत तुम्हाला कॅटलॉग मिळणार आहे. कॅटलॉगचा काय फायदा असणार आहे किंवा तुम्ही मार्जिन कशी लावू शकता, कस्टमरला सॅटिस्फाईड कसं करायचंय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर नक्कीच लक्षात येणार आहे. तर मंडळी, ही साडी तुम्ही बघत आहे ना, बरोबर एक्झॅक्ट मी तुम्हाला कॅटलॉग दाखवला होता हायलाइट मध्ये, तर तुम्हाला सेम ही साडी असणार आहे. म्हणजे की सेम टू सेम जसं तुम्ही व्हिडिओ मध्ये बघतात एक्झॅक्ट तुम्हाला तसेच साड्यांचं कलेक्शन अजमेरा फॅशन देत असतं. असं कॅटलॉग पीस जर ठेवलं ना, मी तुम्हाला गॅरंटी देते तुमचा जर व्यवसाय स्टार्ट झालेला असेल आणि तुम्ही जर प्रिंटेड साड्यांचं कलेक्शन ठेवलं असेल आणि त्याच्यासोबत हे कलेक्शन ठेवा, नक्कीच मी तुम्हाला सांगते 15 दिवसात की 8 दिवसात रिझल्ट तुम्हाला लक्षात येईल की खरंच कस्टमर येतं आणि खुश होऊन कित्येक तरी साड्या घेऊन जातं. चला अजून आपण पुढचं कलेक्शन बघूया. जसं तुम्ही हे कलेक्शन बघू शकता, खूपच सॉफ्ट आणि सुंदर मटेरियल सोबत तुम्हाला हे कॅटलॉग पीसेस या ठिकाणी बघायला मिळणार आहे. मी प्रत्येक साडीचं कॅटलॉग नाही दाखवू शकत. तुम्हाला जर प्रॉपर ह्या साडीचा कॅटलॉग बघायचा असेल की याच्यात किती कलर्स येतील किंवा याच्यात डिझाईन्स किती आहे, तुम्हाला याचा मस्त स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. स्क्रीनवर नंबर चालतो, त्यांच्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. चला अजून आपण एक कलेक्शन बघूया. याच्यामध्ये थोडं ब्रासो आणि सिमरचा कॉन्सेप्ट दिलेला आहे. या साईडला तुम्ही बघू शकता, खालच्या साईडला जे आहे ना ब्रासोचा कॉन्सेप्ट आहे आणि आतमध्ये जे आहे ना याच्यात तुम्हाला सिमरचा कॉन्सेप्ट दिलेला असणार आहे. बघा असेच तुम्ही पण कलेक्शन ठेवा. कुठलाही कस्टमर आला की तुम्ही कस्टमरला एकदम आपण म्हणतो ना एकदम कॉन्फिडन्सली त्यांना दाखवू शकता आणि त्यांच्याशी तुम्ही गप्पा सुद्धा करता करता सगळ्या साड्या सेल आउट करू शकता. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला एक गोष्ट दाखवते. तुम्ही बघू शकता इकडे पूर्ण बंच, पूर्ण साड्या साड्या तुम्हाला बॉक्स पॅकिंग मिळणार आहे. या साईडला पाऊच पॅकिंग मिळणार आहे. म्हणजे की असंच तुम्हाला तुमचं दुकान एकदम भरगच्च आणि भरलेलं राहिलं पाहिजे की नाही, मग त्याच्यासाठी तुम्हाला अजमेरा फॅशन सोबत जुडायचं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता इथे सुद्धा तुम्हाला पॅकेजिंग खूप सुंदर मिळते आणि प्रत्येक कॅटलॉगचं असं हायलाइट नाव केलेलं असं, नावानुसार तुम्ही कॅटलॉग डिमांड करू शकता. जर तुम्हाला कपड्याचं काही नॉलेज नसेल तर काहीच हरकत नाही, तुम्ही एक कॉल करा किंवा माझं एक पर्सनली मत आहे, तुम्ही एकदा इथे व्हिजिट करा अजमेरा फॅशनला. अजमेरा फॅशन मध्ये आल्यानंतर तुम्हाला म्हणजे की स्टार्टिंग पासून तर एंड पर्यंत म्हणजे तुम्हाला काहीच माहिती नाहीये तर तुम्हाला माहिती सुद्धा दिली जाते. चला जास्त गप्पा नाही करत मी, पुढचं तुम्हाला अजून कलेक्शन दाखवते. हे बघू शकता अगदी सॉफ्ट आणि वेटलेस मटेरियल मध्ये धाग्याचं प्रॉपर तुम्हाला फिनिशिंग सोबत या साडीमध्ये काम मिळणार आहे आणि जे आहे ना प्रॉपर तुम्हाला याच्यामध्ये आहे ना बारकोडचं सिस्टम या ठिकाणी मिळत असतं. विथ ब्लाऊज येणार आहे किंवा याच्यामध्ये कलर्स आहे, कलर्स किती असणार आहे प्रॉपर या साड्यांचं जे बारकोड सिस्टम असतं याच्यामध्ये प्रॉपर तुम्हाला डिटेल्स मिळून जाते. म्हणजे की तुम्हाला टेन्शन घेण्याची काहीच गरज नाहीये. गोटापट्टीमध्ये तुम्ही बघू शकता, बघा एखाद्या महिलेला जर मोठी बॉर्डर नको असेल तर त्यांनी असे गोटापट्टीचे जे लेसेस येतात ना ते जरी तुम्ही घेतली ना तरी तुमच्यासाठी बेस्ट आहे. आणि हे जे सगळे मटेरियल एकदम लाईट वेट आहे, म्हणजे की वजनाने हलके आणि आपल्या ज्या आजी वगैरे असतात त्यांना घालण्यासाठी सुद्धा एकदम सॉफ्ट आणि सुंदर कलेक्शन आपल्याला या ठिकाणी मिळत असतात. म्हणजे कलेक्शन खूप असतात, व्हरायटीज खूप असते, पण काय असं नाही का व्हिडिओमध्ये कव्हर करणं मला शक्य नाही होत, म्हणून मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते एकदा व्हिजिट करा. व्हिजिट केल्यानंतर पूर्ण अजमेरा बघा, अजमेरा फॅशन मध्ये काय काय कलेक्शन आहे, साडीपासून तर आपल्याला मॅचिंग पर्यंत टोटल कलेक्शन एका छताखाली जर होलसेल मध्ये मिळत असेल तर मग सुरत मधून एकच ब्रँड सोबत जुडायला काय हरकत आहे. एका ब्रँड सोबत जुडून जर तुम्ही व्यवसाय केला तर तुम्हीच फायद्यामध्ये पडणार आहात. कारण की मलाही वाटतं की एक मराठी मनुष्य आपलं कुठलंही पुढे जावं म्हणून नक्कीच एकदा व्हिजिट करा अजमेरा फॅशनला. व्हिडिओ आवडला ना व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.